नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने वृद्ध कलावंतांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने वृद्ध कलावंतांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन अकोला येथे करण्यात आले होते. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनामध्ये शिवसेना महाराष्ट्राचे उपनेते तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया, शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, शिवसेना जिल्हा समन्वयक प्रणव तायडे, शिवसेना निवासी जिल्हा प्रमुख संतोषजी अनासने, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सौ उषाताई विरग, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे उपजिल्हा प्रमुख भिकाजी अवचार यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्ह्यातील कलावंतांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने वृद्ध कलावंतांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन एकशे चार कलावंतांचा सत्कार करण्यात आला. तसेच अकोला जिल्ह्यातील शेकडो युवकांचा व ज्येष्ठांचा शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा जाहीर प्रवेश करण्यात आला. तसेच वृक्षारोपणाचा संकल्प करून बेलाचे शहाऐंशी वृक्ष वाटप करण्यात आले. तसेच गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच मेळाव्यामध्ये उपस्थितांना विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. तसेच वृद्ध कलावंतांना मानधन मिळवून देण्यासाठी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांनी कलावंतांचे विविध प्रश्न व अडचणी जाणून घेतल्या व वृद्ध कलावंतांना मिळत असलेले पाच हजार मानधनाऐवजी अकरा हजार मिळेल यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असे सांगितले व अकोला जिल्ह्यातला कुठलाही वृद्ध कलावंत हा शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नसल्याचे माननीय आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांनी सांगितले. तसेच शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे हे जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून ग्रामीण भागातील विद्यार्थी हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजेत याकरिता त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत आहेत. त्यामुळे मी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करतो असे ते याप्रसंगी बोलताना म्हणाले. यावेळी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा महानगर प्रमुख सचिन वारके, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा तालुका प्रमुख स्वप्नील आढाव, बाळापूर तालुका प्रमुख आकाश नावकर, बार्शीटाकळी तालुका प्रमुख विठ्ठल पांढरेसह आदी उपस्थित होते.
या मेळाव्यात अकोला महानगर, मूर्तिजापूर, तेल्हारा, बाळापूर, पातूर, बार्शीटाकळी, अकोट, वाशिम, बुलढाणा, मालेगाव, रिसोड, अमरावती, कारंजा परिसरातील कलावंतांनी तथा मातंग समाजातील समाज बांधवांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदविला होता. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन वारके यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन भिकाजी अवचार यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाहीर मधुकर नावकर, सावंतकुमार खाडे, शुभम आढावसह शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, माजी आमदार, माझे स्नेही मित्र आदरणीय नारायणजी गव्हाणकर साहेब, दुसरे जिल्हा प्रमुख यांनी चार ते पाच वेळा जिल्हा परिषदेच्या सदस्य आणि अनेक समित्यावर पदभार सांभाळला असे आमचे स्नेही मित्र पांडे गुरुजी, सहा ते सात वेळा नगरसेविका आणि आता जिल्हा संघटिका पुन्हा जिल्ह्याची राहिलेली माझी बहीण आदरणीय उषाताई विरक, अवचार साहेब, नवकारजी, आदरणीय डोंगरेजी आणि ह्या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये आलेले सर्व माझे बंधू आणि भगिनी,
तिकडे
मला अत्यंत आनंद होत आहे की चार पाच महिन्यापूर्वी
तिथेच आहे, तिथेच आहे. पंख्याच्या वर आहे.
आदरणीय डॉक्टर रामकृष्णजी डोंगरे साहेबांनी पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षामध्ये अनेक लोक प्रवेश करतात, येतात जातात गाड्यासारखे, परंतु खऱ्या अर्थाने काम करणारा माणूस जेव्हा पक्षामध्ये प्रवेश करतो तो ते एक वेगळी आगळी वेगळी भूमिका असते. आणि ज्या दिवसापासून डॉक्टर डोंगरेजींनी प्रवेश केलेला आहे त्या दिवसापासून अविरत सेवा ज्याला आपण म्हणू की समाजाची असेल आणि पक्षाची असेल, ती सेवा करण्याच्या काम डॉक्टर डोंगरेंनी हाती घेतलेलं आहे. मी आभार करतो. अनेक प्रोग्राम त्यांनी घेतले. मागे एक प्रोग्राम घेतला होता शाळकरी मुलांना साहित्य वाटपाच्या, वृक्ष वृक्षारोपणाच्या, आणि नेहमी मला म्हणायचे की साहेब मला संजयजी शिरसाट मंत्री असेल किंवा कोणताही मंत्री असेल त्यांची भेट घेऊन मला समाजाच्या सर्व कामाचे कामं करायचे हा सांगणारा माणूस म्हणजे डॉक्टर डोंगरे. आणि सर्वात मोठी बाब, माझ्यासोबत डिसिप्लिनने, एक तुम्ही समजून घ्या, एक कार्यकर्ता येतो आणि कागद हातामध्ये आणतो आणि साहेब साहेब सही करा लवकर, ते कामं होत नसतात आणि ते सही घेऊन जातात. परंतु व्यवस्थितरित्या प्रोग्राम करणे, आणि साहेब, हा जो सभागृह बाबासाहेब आंबेडकर सभागृह झालेला आहे, यामध्ये सर्व जेवढे आपले मंडळ आहे ते मंडळ एका जागेवर आले पाहिजे. म्हणजे माझ्या समाजाचा माणूस एक पूरबमध्ये आणि एक पश्चिममध्ये ऑफिस असल्यानंतर तो तिथं जाऊ शकत नाही, त्याच्याकडे जाण्या येण्याचा खर्च सुद्धा नसतो. एका छताखाली सर्व ऑफिस आले तर राज्य शासनाने जी जी योजना दिलेली आहे आपण त्या योजना देऊ. आणि तिथं शिवसेनेच्या सुद्धा मला ऑफिस पाहिजे की माझ्या समाजाच्या आणि इतर समाजाच्या कोणताही माणूस तिथं आला तर त्याच्या काम शंभर टक्के नाही हजार टक्के झाला पाहिजे. असा म्हणणारा कोणी माणूस आजपर्यंत मला भेटला असेल तर त्याचे नाव आहे राम डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. खऱ्या अर्थाने एक एज्युकेटेड, एक डिसिप्लिन. आज ही सभा, आम्ही अनेक सभा घेतो. आता पांडे गुरुजींनी, उषाताई विरकनी आणि नारायणराव गव्हाणकरनी सांगितलं जय भवानी जय शिवाजी, कोणी काही बोलत असते आणि फटाफट फटाफट मिटिंगा झाल्या की फोटो काढले सकाळी पेपरमध्ये, खूप चांगली सभा झाली. काय झालं सभेमध्ये? चांगली सभा झाली. काय झालं आहे कोणी म्हणणार नाही. परंतु आज मला अत्यंत आनंद वाटते जेव्हा रामकृष्णजी डोंगरेंनी मला सांगितलं साहेब की तीन चार कामं आहेत आणि आपल्याला हे मार्गी लावायचे आहे. ज्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर हावभाव आम्हाला कार्यकर्त्याचे ओळखण्यामध्ये काही वेळ लागत नाही. माझ्याकडे तीन जिल्हे, अकोला, बुलढाणा, वाशिमचे मी आमदार राहिलो अठरा वर्ष. माझा मुलगा हिंगोली परभणीचे आमदार आहे. आमच्याकडे रोजच कार्यकर्ते येतात. मला माहिती आहे एखादा येतो, साहेब मला सभागृह पाहिजे, मला नाळ्याचे ढापे पाहिजे. ते ढापे टाकायचे नाही, सभागृहही बांधायचे नाही, त्याच्यामध्ये ठेकेदारी करायची. परंतु रामकृष्ण डोंगरेंनी कधी असं सांगितलं नाही की मला काही रोड पाहिजे की सभागृह पाहिजे की मला ठेकेदारी पाहिजे. मला माझ्या समाजाच्या लोकांचे कामं करायचे आहे, फक्त आणि फक्त याच कामासाठी येणारा माणूस माझ्याकडे या चार महिन्यामध्ये भेटला तर तो रामकृष्ण. मला स्वाभिमानाने सांगावं असं वाटते की ह्या मीटिंगसाठी सुद्धा मी त्यांना सांगितलं, बाबा रे तुम्ही पुणे जिल्ह्याच्या लोकांना बोलवतायत वगैरे वगैरे, चहा पाणी जेवणाचा खर्च वगैरे, मी तुम्हाला नाही साहेब म्हणे आम्ही बिलकुल आम्हाला कामं करायची आहे. हे सर्व बाबीमध्ये माझ्या जास्त काही लक्ष नाही. त्या सा साहित्य वाटपाचा कार्यक्रम झाला होता, मी स्वतः आज सर्वांच्या समोर बोलण्यामध्ये मला स्वाभिमान वाटते की मी त्यांना विचारलं, बाबा रे तुझ्याकडे एवढा काही नसेल ना, मी तुला काहीतरी मदत पाहिजे असेल तर एवढी सह्या वाटपा बुक पेन वगैरे दिले काहीतरी माझ्याकडून नाही साहेब म्हणे, आपल्याला कामं करायची आहे. असा कार्यकर्ता होणे नाही म्हणजे नाही. हा माझ्या भावना. आज त्यांचा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता की साहेब ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक कलावंत आहेत आणि त्या कलावंताची कला म्हणजे त्या कलावंताची कला काय आहे ही फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित नसून हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची कलाची प्रसिद्धी झाली पाहिजे आणि त्याला योग्य न्याय मिळाला पाहिजे. ह्यासाठी त्यांनी माझ्यासोबत तीन मिटिंगा घेतल्या. आणि मी तुम्हाला अभिवचन देतो की नावकारजींनी सांगितलं की पंधरा वर्षाचा फोटो पाहिजे, अमुक पाहिजे, ढमुक पाहिजे, अमुक द्यावा लागते, टमुक द्यावा लागते, हे काही नावकारजी होणार नाही. मी तुम्हाला सांगतो फक्त रामकृष्णजी डोंगरे सोबत तुम्ही बसून ह्या जिल्ह्याच्या सर्व कलावंताची लिस्ट तयार करा, त्यांचे मोबाईल नंबर तयार करा, त्यांचे फोटो तयार करा आणि एका कॉलममध्ये लिहा की यांची ही ही कला आहे आणि ती सर्व कला घेऊन ते सर्व कला वगैरे लिहून तो पूर्ण छापील टायपिंग करून तो कागद माझ्याकडे बसून घ्या. जिल्हा परिषद सीओला इथं बोलून त्याला सांगू नाही सही कर याच्यावर. शासन आमच्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आज या शासन आलेलं आहे, आपण विसरू नका. किती मोठा उठाव झाला, काय साधी बाब आहे काय? लोक म्हणत होते गद्दार गद्दार गद्दार, आम्हाला लोक म्हणत होते. लोकांना असं वाटत होतं की पन्नास आमदार गेलेले आहे, पन्नास आमदारामधून पाचही निवडून येणार नाही. अहो एकसष्ट आले, आता गद्दार आहे का हे? म्हणजे पूर्ण राज्याचे लोक आज एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या पाठीशी आहे. आणि ऐंशी सीटं दिल्यानंतर त्यापैकी एकसष्ट सीटं आलेली आहे. जर आम्हाला दोनशे सीटं दिली असती तर दीडशे लोक आले असते आणि एकशे चव्वाळीस आमदार एकनाथ शिंदे सोबत. तरी पण आज आपली युती आहे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सुद्धा सोबत आहे, आदरणीय अजितजी पवार सुद्धा सोबत आहे आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी तुम्हाला अभिवचन देतो की रामकृष्ण डोंगरेंची मीटिंग मी साहेबांसोबत करून ह्या जिल्ह्याच्या ह्या समाजाच्या विकासासाठी जे जे कामं उरलेले आहे ते मार्गी लावण्याचे शंभर टक्के प्रश्न आपण तो निकाली काढू. राम रामकृष्ण डोंगरेंनी सांगितलं की यावेळी कलाकार कलावंतांचा सत्कार करत असताना त्यांची महिलांचा सुद्धा सत्कार करायला हवा आहे आणि त्यांच्या समोर त्यांचा सत्कार केला तर त्यांचा मान वाढेल. खऱ्या अर्थाने त्या महिलेच्यामुळेच ते कलाकार झालेले आहे. तुम्ही समजून घ्या, हा माणूस नेहमी कलाकार होतो तो महिलेच्यामुळे आणि बायकोच्यामुळेच कलाकार होतो, आणि जर कलाकार नाही झाला तर मग तो गंगेच्या किनाऱ्याला साधू होतो तुम्हाला हे सांगून घ्या. म्हणून सर्व महिलांचा सत्कार तुम्ही ठेवला आणि त्यांना साधू होण्यासाठी वाचवला, त्यासाठी सुद्धा तुमचा मी सत्कार करतो. आणि नारायणजी गव्हाणकर साहेबांनी अतिशय चांगला मुद्दा आणि एक अतिशय चांगला बोट ठेवला त्यांनी की ह्या राज्यामध्ये देशामध्ये एकात्मिक गृहनिर्माण योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, इंदिरा विकास आवास योजना असेल, ही योजनांचा जो फायदा आहे ह्या मोठ्या लोकांना मिळतात, ज्यांच्याकडे फ्लॅट आणि बंगले आहे ते दुसरी योजनाचा फायदा घेऊन त्यामध्ये राहतात आणि गरीब जो माणूस आहे खेड्यापाड्यामध्ये त्याला तो लाभ मिळत नाही. तर रामकृष्णजी डोंगरे साहेब, हा सुद्धा तुमची कमिटीमध्ये तुम्हाला कमिटी तर तुम्हाला तयार करावीच लागेल, एकटे तुम्ही फिरू शकणार नाही, एवढा मोठा व्याप आज तुम्ही तुमच्या खांद्यावर घेतलेला आहे. तर ह्या जिल्ह्यामध्ये किती लोकांचे घरकुलचे प्रश्न प्रलंबित आहेत त्याची यादी सुद्धा कलावंताच्या सारखी ती यादी तयार करा. ज्याप्रमाणे आज ही पद्धतशीर तुम्ही मीटिंग घेतलेली आहे त्याप्रमाणे पद्धतशीर यादी तयार करा. त्या यादीसाठी कोण संबंधित अधिकारी आहे त्यांच्याकडे तुम्हाला जायची गरज पडणार नाही म्हणजे नाही, ते सर्किट हाऊसमध्ये येतील आणि ते सर्व प्रश्न आपल्या समितीसमोर मी आहे, नारायणरावजी गव्हाणकर आहे, उषाताई विरक आहे, पांडे गुरुजी आहे, ते अधिकाऱ्यांना इथं बोलून आपण ते प्रश्न मार्गी लावणार, हे मी तुम्हाला अभिवचन.
मित्रांनो, दुसरा प्रोग्राम त्यांनी हाती घेतला की वृक्षारोपणाचा, हा सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण प्रोग्राम आहे. पर्यावरण हळूहळू हळूहळू बिघडू लागलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, तर पर्यावरणाला जिवंत ठेवण्यासाठी बिल्वपत्राचे झाड, तो एकतर मेडिकेटेड प्लांट आहे आणि तो बिल्वपत्र आपल्या शिवजीच्या आराध्यांच्या तो अतिशय प्रिय प्रिय झाड आहे. तो झा असे झाडं लावून ह्या राज्याच्या जिल्ह्याच्या पर्यावरणामध्ये सुद्धा मदत होईल. आणि त्याचे जे बेळफळ असतात त्याच्या तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, त्यांचे जो ज्यूस असतो तो खूप मोठा मेडिकेटेड आहे आणि मेडिसिनचा काम करतो. अशा परिस्थितीमध्ये हा प्रोग्रामसुद्धा अत्यंत चांगला त्यांनी हातात घेतलेला आहे. आणि जो आपण सभागृहाचा काम मार्गी लावलेला आहे त्यामध्ये दुमतच नाहीच नाही. आणि शासनाचा वाटा खऱ्या अर्थाने आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी त्यावेळी एक खूप अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती की ती शासन आपल्या दारी. फक्त मला अत्यंत खंत वाटते की शासन आपल्या द्वारी हा प्रोग्राम पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाला, फक्त अकोल्यामध्ये नाही झाला. काय कारण होता, काही जे काही असेल त्याला त्यावर आपण आता जाणार नाही, परंतु पुढच्या वेळी शासन आपल्या द्वारे म्हणजे पासष्ट हजार मातंग समाज, बौद्ध समाज, अनेक अनुसूचित जातीचे जे जे जातीचे लोक आहे ते शासन आपल्या द्वारे म्हणजे जे मी म्हणतोय तेच पासष्ट हजार लाभार्थ्यांना जे लाभार्थी असेल त्यांचा लाभ त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी शिवसेनेची आणि अधिकाऱ्यांची होती, ती आपण आता पार पाडू. श्री आदरणीय आमचे मित्र रामकृष्णजी डोंगरे यांच्या माध्यमातून. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आज मी तुम्हाला सांगतो की सर्वात महत्त्वपूर्ण प्रश्न कलाकारांचाच आहे. एवढी कला म्हणजे ती घरामध्ये गुदमरून पडलेली आहे जर त्याला तो मानधन मिळाला नाही तर, कारण की त्याच्याकडे खूप जास्त इकॉनॉमिक पोझिशन त्यांची नसते. अशा परिस्थितीमध्ये त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना पाच हजार आणि नावकारजींनी सांगितलं त्याप्रमाणे अकरा हजार हा मानधन मिळाला तर नक्की त्यांची ही जी कला आहे ही महाराष्ट्रामध्ये मर्यादित न राहता पूर्ण देशामध्ये ती कलाकारी त्यांची जाईल. आणि कलाकार जन्माला येतो तर जर त्याला आर्थिक परिस्थिती त्याची सुधारली नाही तर ती कला त्याची गुदमरून तिथून मरून जाते, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. कलाकारांना तर हातावर ठेवावं लागतं. जर आपल्याच जिल्ह्यामध्ये जर असे कलाकार असतील आणि त्यांना हा मदत मिळत असेल तर नक्की ते अकोल्याच्या नाव आणि त्या कलाच्या नाव आणि त्या कलाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंच्या नाव सुद्धा ते जिवंत ठेवतील, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि फक्त आता आणखीन एक सांगतो की आज जे आपण कलाकार तर आहेच, ह्या कलाकाराच्या सोबत आज अण्णाभाऊ साठेंची पुण्यतिथी आहे आणि लवकरच आपण जयंती साजरी करणार आहे. आज आपण शपथ घेऊया, फक्त कलाकारच नाही तर अण्णाभाऊ साठेंच्या मातंग समाजांचे लोक I P S आणि I S झाले पाहिजे. आणि I P S आणि I S झाले तर नक्कीच ते या समाजाला हात देण्याचं काम आणि साथ आणि सपोर्ट होण्याचं काम ते करत. आज आपल्या मुलांना चांगली शिक्षा कशी मिळेल हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचे आहे. आणि त्यांना शिक्षा देत असताना राज्य शासनाची मदत आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना भेटून त्यांना आपल्याला मदत करून त्यांना त्यांची हात वर करून त्या मुलांना सुद्धा आपल्याला एक आदराच्या जीवन कसा जगता येईल हे आपल्याला लक्ष द्यायचे आहे. आणि मला विश्वास आहे की डॉक्टर रामकृष्णजी डोंगरे, नावकारजी असे लोक आपल्याकडे असताना जर अशी चार पाच सात लोकांची कमिटी झाली तर नारायणरावजी गव्हाणकर, उषाताई विरक, पांडे गुरुजी आम्ही तुमच्या सोबत आहे. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांची बैठक त्यांच्यासोबत घेऊन आपण जे काही आपली यादी तुम्ही तयार करणार त्याच्यावर सही करून आपण जिल्हा परिषद सीओला पाठवणार आहे की हे घ्या आणि आता हे त्रुट्या काढू नका. आणि अनेक योजना जे काही आहे ते मी रामकृष्णजी डोंगरे यांना, संजयजी शिरसाट साहेब असेल, गोगावले साहेब असेल, आपले गुलाबराव पाटील साहेब असेल, दादा भुसे साहेब असेल, आमचे लोकनेते आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असेल, यांच्यासोबत बसून हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचे काम आम्ही करू असं तुम्हाला आश्वासन आहे, अभिवचन देतो.